नमस्कार, दीपाज किचनमध्ये आज आपण इन्स्टंट होणारा Indian Style Macaroni pasta बनवणार आहोत. विशेष म्हणजे यामध्ये भरपूर साऱ्या आपण भाज्या घालून हा pasta बनवतोय, त्यामुळे तो अगदी पौष्टिक असा बनला जातो. त्यामुळे तुम्ही मुलांना हा pasta नक्की बनवून देऊ शकता. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. pasta बनवण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये पुरेसं पाणी ठेवलेलं आहे. हे पाणी आपण गरम करून घ्यायचं आहे. काही मिनिटांमध्ये आपलं पाणी गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की त्यामध्ये आपण हा दोनशे पन्नास ग्रॅम इतका Macaroni pasta मी ते घातलेला आहे. आता त्याला अगदी व्यवस्थित असं आपण हलवून घेऊयात आणि असंच मध्यम गॅसवरती आपण त्याला सात ते आठ मिनिटाकरता हे pasta व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. हा pasta मधून मधून तुम्ही हलवत राहायचा आहे, नाहीतर खाली pasta चिकटण्याची शक्यता असते. तर तुम्ही ते बघू शकता काही मिनिटांमध्येच pasta चांगला फुगायला सुरुवात झालेली आहे आणि एक सात ते आठ मिनिटांनंतर हा pasta अगदी व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि एका गाळणीमध्ये हे पाणी नितळून घेऊन त्याला एकदा थंड पाण्याने pasta धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर इकडे मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आहे. कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये तीन ते चार चमचे इतकं तेल घालायचं आहे. तेल सुद्धा हलकंसं गरम झालं की त्यामध्ये दोन मी बारीक चिरलेली मिरची घातलेली आहे. तसेच एक चमचा इथं आलं लसूण पेस्ट घालायची आहे. त्यामुळे अगदी टेस्टी असा हा pasta बनला जातो. आता मिरची आणि आलं लसूण पेस्ट तेलामध्ये चांगले आपण परतून घेऊयात. त्यानंतर एक इथे मी मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. कांदा सुद्धा आपण तेलामध्ये अगदी व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी मोठ्या आकाराची एक शिमला मिरची बारीक अशी चिरून घेतलेली आहे, ती घातलेली आहे. त्यानंतर एक इथे मी गाजर सुद्धा असं अगदी बारीक असं चिरून घेतलेलं आहे, तर गाजर सुद्धा घालायचं आहे. आता ह्या सर्व भाज्या आपण अगदी व्यवस्थित अशा हलवून घेऊयात. त्या भाज्या थोड्याशा परतल्या गेल्या की त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो सुद्धा घालायचा आहे. आता आपण या सर्व भाज्या अगदी मऊसूत होईपर्यंत त्याला चांगलं शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता, टोमॅटो घातल्यानंतर मी त्याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यावरती झाकण ठेवायचं आहे आणि अगदी तीन ते चार मिनिटाकरता मध्यम गॅसवरती या भाज्या चांगल्या आपण मऊसूत होईपर्यंत शिजवून घेऊयात. आता आपण यावरील झाकण काढलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता भाज्या अगदी व्यवस्थित अशा शिजल्या गेलेल्या आहेत. त्याला थोडंसं आपण हलवून घेऊयात. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तसेच इथे मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. तसेच इथे दोन ते तीन चमचे इतका टोमॅटो सॉस घालायचा आहे. त्यानंतर इथे मी एक चमचा शेजवान चटणी घातलेली आहे. तर हे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. त्यानंतर आपण याला अगदी व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. तसेच आता आपण यामध्ये एक एव्हरेस्टचा pasta मसाला, त्याचे एक छोटं पॅकेट म्हणजे पाचवाला जे हे पॅकेट आहे हे पॅकेट घालायचं आहे. तर हा मसाला यामध्ये मीठ आणि सर्व मस्त अशी टेस्ट असते, त्यामुळे मी मीठ कमीच वापरलं आहे. त्यानंतर इथे मी एक पॅकेट ऑरेगानो घातलेला आहे. त्यानंतर इथे एक पॅकेट आपण चिली फ्लेक्स घालायचं आहे. याचं सुद्धा प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर त्याला परत एकदा आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर इथे उकडून घेतलेला हा pasta घालायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी सुटसुटीत असा हा pasta शिजला गेलेला आहे. आता हा pasta घातल्यानंतर आपण या मसाल्यामध्ये अगदी व्यवस्थित असं याला मिक्स करून घेऊयात. तर आज आपण देशी Indian Style Macaroni pasta बनवतोय. अगदी टेस्टी लागला जातो. मुलांना घरच्या घरी तुम्ही अगदी झटपट असा हा pasta तुम्ही नक्की बनवू शकता. इथे तुम्हाला मी दाखवते अगदी मस्त असा याला कलर आलेला आहे. तर यामध्ये जे साहित्य वापरलं आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. त्यानंतर यावरती झाकण ठेवून एक दोन तीन मिनिटाकरता आपण वाफ काढून घेतलेली आहे. आणि इथे हा आपला मस्त असा pasta बनवून तयार झालेला आहे. वरून थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि त्याला व्यवस्थित असं आपण एकदा परत मिक्स करून घेऊयात. तर हा आपला अगदी इन्स्टंट बनणारा अगदी चटपटीत असा मस्त Indian Style Macaroni pasta बनवून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हा pasta नक्की बनवून बघा, अगदी टेस्टी असा बनला जातो, नक्कीच मुलांना आवडेल किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही हा pasta नक्की बनवून खाऊ शकता. अगदी पौष्टिक आहे, कारण यामध्ये आपण भरपूर सारे व्हेजिटेबल्स वापरलेले आहेत, त्यामुळे मुलांना सुद्धा हा pasta तुम्ही बनवून नक्की देऊ शकता. आता आपण एका दुसऱ्या डिशमध्ये हा pasta सर्व करूयात. यासोबत तुम्ही टोमॅटो सॉस आवडत असल्यास वरून तुम्ही चिली फ्लेक्स किंवा ऑरिगानो वापरून हा pasta तुम्ही खाऊ शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. जर रेसिपी आवडली असेल तर Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती न विसरता क्लिक सुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या एकदम टेस्टी अशा रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग नंतर भेटूया अशाच एका छान अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.